नमस्कार सेवंडी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान बारामतीचे विद्यमान खासदारांनी विकासासंदर्भात जे परिपत्रक काढले आहे त्यातील नव्वद टक्के कामे मी स्वतः केली आहेत त्याआधी बारामतीमध्ये फक्त शेवटची सभा व्हायची आता त्यांना का फिरावे लागत आहे मी सध्या खूप तोलून मापून बोलत आहे पण जर का तोंड उघडले तर त्यांना बाहेर फिरणे अवघड होईल असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना दिला आहे दरम्यान नऊ एप्रिल रोजी बारामती तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते अजित पवार म्हणाले की याआधी फॉर्म भरल्यानंतर फक्त शेवटची सभा बारामतीत व्हायची आता का फिरावे लागत आहे जे तुम्ही सांगितले तेच मी आजपर्यंत केले आताच्या खासदारांनी पत्रक काढले पण त्यातील नव्वद टक्के कामे मिस केलेली आहेत पोलीस उपमुख्य मुख्यालय नगरपालिका पोलीस ठाणे पंचायत समिती रस्ते ही कामे मिस केली मी, के मी करा नदीवरचे सगळे बंधारे नवीन करायला सांगितले आहेत नाजरे धरणात पाणी आणण्याची योजना माझ्या डोक्यात आहे केंद्राचा निधी आपल्याकडे येत नव्हता आपला उमेदवार निवडून आला तर माझी ही कामे करा असे मी मोदींना सांगेन हा विकासाचा रथ पुढे घेऊन जायचे असेल तर भावनिक होऊ नका घड्याळशिवाय पर्याय नाही असे आवाहन अजित पवार यांनी यावेळी केले आहे दरम्यान राजकारणामध्ये कुणी कोणाचा कायमचं क्षेत्र आणि कायमचा मित्र नसतो मोदींनी सांगितले की परत जेव्हा ते पंतप्रधान होतील त्यावेळी पहिल्या दोन महिन्यात असे निर्णय घेतील की सगळे आश्चर्यचकित होतील गेल्या दहा वर्षात केंद्रातील आपले एकही काम झाले नाही मी तारखेला सरकारमध्ये गेलो आणि अमित यांना सांगितले की हे काम करून द्या तात्काळ केला असे देखील यावेळी अजित पवार यांनी सांगितले आहे मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबू उडाली असून आगामी कालावधीमध्ये राष्ट्रवादीमधील हा सत्ता संघर्ष आणखीनच टोकाला जाणार असल्याचं पाहायला मिळत आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत ते खाली कमेंट करून नक्की सांगा